सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्वा महत्त्वाची आणि अतितात्काळ सूचना आहे. मुंबई पोलीसकडून ऑफिशियल एक परिपत्रक आलेलं आहे. ते म्हणजे जे काही स्पाईक शूजबद्दल जे काही वापरावर बंदी आणलेली आहे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता देणार आहे. एक विनंती करतोय, परिपत्रक पूर्णपणे बघायचं आहे. याच्या अगोदर ज्या ज्यावेळी मी शूजच्या बाबतीत, स्पाईकच्या शूजच्या बाबतीत plus without spike shoes, nails without nails जे काही शूज असतात स्पोर्ट्स शूज, ते कुठल्या कंपनीचे घ्यायचे, कसे घ्यायचे, परत त्याची उत्पत्ती कुठून सुरुवात झाली, काय सगळी हिस्ट्री मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. त्याच पद्धतीनं एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं, तुम्हाला आज मी आठवण करून देतो की स्पाईक शूज हा अगोदर ज्यावेळी वापरला होता ना, त्यानंतर बंदी का आणली हे पण तुम्हाला मी सांगितलं होतं सांगितलेलं होतं. आणि त्यावेळी सुद्धा आत्ता मला वाटतं एक दहा ते बारा पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं, ज्यावेळी पोलीस भरती सुरू व्हायची होती एकोणीस जुलैच्या आतमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पाईकच्या शूजच्या बाबतीत ते काही सहा एम एमचे शूज होते त्याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन सांगताना मी सांगितलं होतं की ही याच्यावरती बंदी आणलेलं होतं, त्याचं रिझन असे वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं होते. आणि मी बोललेलो होतो तुम्हाला त्यावेळी की स्पाईक शूजचा वापर हा पोलीस भरतीसाठी चालत नव्हता, तरीसुद्धा यांनी ते परमिशन दिली आणि परमिशन काढून आत्ता जवळजवळ पन्नास टक्के पोलीस भरती, तीस ते चाळीस टक्के पन्नास तीस टक्के पकडू शकताय पोलीस भरती पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांवरती जर स्पाईक घालून स्पीडमध्ये त्यानं मारला असेल तर त्याला फायदा झाला असणार आहे. आणि आता अचानक बंदी आणल्यामुळे त्याचे डिसएडव्हान्टेज काय होणार आहेत हे सगळं उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की अचानक जे काही शूजवरती बंदी घातली त्याचं पहिला त्यांची कारणं बघूयात कशा पद्धतीने आहे. जे परिपत्रक आले ते परिपत्रक मी वाचणार आहे पहिला, तदनंतर पूर्ण विश्लेषण असेल आणि उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये त्याची पूर्ण रिझन असणार त्या का बंदी घातली, या शूजवरती अचानक का बंदी घातली हा विषय आहे. मग काही मुलांवरती अन्याय शंभर टक्के होणार आहे, लक्षात ठेवायचं. काही म्हणण्या मुलांवरती म्हणण्यापेक्षा पन्नास टक्के मुलांवरती अन्याय हा शंभर टक्के होणार आहे. त्याचं रिझन वगैरे तुम्हाला मी उद्या सकाळी सांगेन प्रॉपर इन्फॉर्मेशन घेऊन. ओके, सो पहिला बघूयात दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस चालक भरती दोन हजार बावीस तेवीस शुद्धीपत्रक सांगितलेलं आहे. बघा विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई पोलीस चालक भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणीतील धावणे या प्रकारात सहा एम एमपेक्षा कमी शूज वापरण्याबाबत कमी शूज वापरण्याबाबत असा विषय आहे. ओके, आता बघूया पहिला पॅराग्राफ. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स आणि मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आलेली आहे. ओके, नंतर दुसरा पॅराग्राफ आहे. संदर्भ क्रमांक दोन व तीन अन्वये या कार्यालयामधून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्ध पत्रकामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर व सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेला स्पाईक शूज वापर करण्याबाबत नमूद केलेलं होतं. म्हणजे याच्या आधी जे काही प्रसिद्ध पत्रक आलेलं होतं, जे काही सतरा तारखे जी आर आलं होतं, एकंदरीत त्याच्यामध्ये वेळापत्रक होतं आणि शेवटचा पॅराग्राफ होता की सहा एम एमपेक्षा कमी साईजचा शूज नेल्सचा शूज तुम्ही यूज करू शकताय. ओके, हा त्याचा संदर्भ क्रमांक दोन आणि तीन आहे. नंतर लास्टचा महत्त्वाचा पॅराग्राफ आहे तो बघणार आहोत आपण आता. या प्रसिद्ध प्रसिद्ध पत्रकाद्वारे शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेला स्पाईक शूजचा वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात आलेली आहे. तिसरा पॅराग्राफ खूप महत्त्वाचा आहे शु या शुद्धीपत्रकामध्ये. परत वाचतो मी. या प्रसिद्धीपत्रकाद्वारे शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेला स्पाईक शूजचा वापरा वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे सरळ सरळ सांगितले की कोणीही आता इथून पुढं स्पाईकचा शूज वापरू शकत नाहीत, सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्या पहिल्या लाईनमध्ये, तिसऱ्या पॅराग्राफच्या पहिल्या लाईनमध्येच सगळा काही अर्थ आहे. तर पुढे बघूयात. मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेच्या प्रवेशपत्रामधील उमेदवारांना सूचना क्रमांक बारा अन्वये या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारांना स्पाईक शूज वापरता येणार नाही. सरळ सरळ परत सांगितलं दुसरी लाईन की कोणत्याही उमेदवारांना सिंथेटिक ट्रॅकवरती आता स्पाईक शूज वापरता येणार नाही आहेत. याचं रिझन मला सुद्धा माहिती आहे, ऑफिशियल मी सुद्धा कॉन्टॅक्ट केला वरती, मला सुद्धा कारण माहिती आहे. पण हे सगळे विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पूर्ण घेणार आहोत. त्याच्यामध्ये परत आता हे कॅन्सल केल्यामुळं मुलांमध्ये भीती असणार आहे की आता कोणता शूज वापरायचा, कसा शूज वापरायचा, कुठला घ्यायचा, कुठला नाही. परत एकदा मी उद्या सकाळी विश्लेषण करणार आहे, कुणीही काळजी करू नका. आता बघूयात पुढे सांगितले सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. ही शेवटची लाईन जी आहे ना, या प्रसिद्ध पत्रकाची शेवटच्या लाईनमध्ये त्यांनी परत एकदा सांगतोय काय काय टाकलंय बघा की सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. सिंथेटिक ट्रॅकवरती कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. म्हणजे ट्रॅकवरती अडचण काय निर्माण झाल्या हे मला सुद्धा माहीत झालं आता. पण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी इन डिटेल्स देईल. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितले याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे, सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त, मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या अंडरमध्ये हे परिपत्रक व्हायरल झालेलं आहे किंवा हे परिपत्रक आज प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर एकंदरीत बघितला तर इथून मागची जी पोलीस भरती झाली जवळजवळ आता एकावन्न बावन्न त्रेपन्न हजार पोलीस भरती पूर्ण होत आले आणि त्या मुलांना शूजचा वापर करू दिला आणि अचानकच उरलेल्या मुलांना जर शूज वापर करू नाही दिला तर ह्याचे ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज काय होतील उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण तात्पुरतं आत्ता जे उद्या मुलं निघणार आहेत किंवा आज संध्याकाळी जी मुलं निघणार आहेत त्यांनी स्पाईक घेऊन जाऊ नका. डायरेक्टली प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे की कोणत्याही पद्धतीने स्पाईक शूज चालणार नाहीत आणि स्पाईक शूजचा ग्राउंडवरती काय अडचण होते, आता काय अडचण होत असेल तुम्ही विचार करू शकताय. उद्या सकाळी मी इन डिटेल्स अजूनसुद्धा ऑफिशियल सगळ्या इन्फॉर्मेशन घेऊन तुम्हाला मी सांगणार आहे. पण तत्पुरती तात्पुरतं आता जे मुलं जाणार आहेत ग्राउंडला त्यांनी स्पाईकचं शूज घेऊन जाऊ नका, स्पोर्ट्सचा शूज घेऊन जायचं आहे. जर तुम्हाला स्पोर्ट्सचे शूज घ्यायचे असतील अजूनसुद्धा तर अजूनसुद्धा मुलांसाठी स्पेसिफिक शूज मी लिस्ट काढलेली आहे. ती लिस्ट आता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेन. त्याच पद्धतीने मुलींसाठी सुद्धा स्पेसिफिक शूज आहेत जे सिंथेटिक ट्रॅकवरती कमी रेटमध्ये आपल्याला अवेलेबल होऊ शकतील. अशा दोन्ही सुद्धा लिस्ट मुलांसाठी मुलींसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी परत एकदा टाकतोय. सो तिथून तुम्ही घेऊ शकताय. नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्या दोन्ही सुद्धा लिंक टाकेन की मुलींसाठी हे शूज बेस्ट आहेत कमी पैशामध्ये आणि मुलांसाठी हे शूज बेस्ट आहेत कमी पैशामध्ये सिंथेटिक ग्राउंडवरती. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मी लिंक देतोय, तुम्ही जाऊन तिथून परचेस करू शकताय. तर तात्पुरतं जे मी अगोदर बोललेलो होतं, ज्यावेळी चालू होणार ज्यावेळी चालू होणार ग्राउंड त्याच्या अगोदर सांगितलं होतं की काही रिझनमुळं जे काही सेंत हे होतं स्पाईक शूज होते त्याच्यावर मुंबई पोलीस किंबहुना महाराष्ट्र पोलीसमध्ये सुद्धा या शूजला बंदी आणलेली होती. त्याचं रिझनसुद्धा सांगितलेलं होतं. तेच रिझन परत एकदा पुढं आलं आणि जे मी आधी बोललेलं होतं ते सुद्धा आता खरं झालेलं आहे तीस टक्के पोलीस भरती पूर्ण झाल्यानंतर. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की स्पाईकबद्दल एक परिपत्रक आले, मुलं घाबरून गेली अचानक की काय होणार काय होणार, आता आमचं कसं होणार, आम्ही आता परत प्रॅक्टिस केल्या, यांनी एक सरळ सांगत नाहीत असं वगैरे सगळी तुमच्या अडचणी मी समजू शकतोय. उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये व्हिडिओ येईल, कुणीही बघायला विसरू नका, एकदम महत्त्वाचं असणार आहे. परत एकदा पूर्ण विश्लेषणात्मक जे काही कोणते शूज वापरायचे आहेत ते सगळे इन डिटेल्स उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे की कुठले कुठले शूज वापरायचे आहेत. तात्पुरतं तुम्हाला फक्त या जे आरमधनं किंवा ह्या परिपत्रकामधनं एक गोष्ट सांगितलेली आहे की ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्पोर्ट्स शूज वापरू शकता, बाकी कोणत्याही पद्धतीनं स्पाईक शूज वापरता येणार नाही असं सरळ सरळ त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सो हे परिपत्रक मगाशीच व्हायरल झालेलं आहे. ऑफिशियल स्टॉपला सुद्धा फोन केलेला आहे, त्यांनी रिझन दिलेले आहेत, पण तुम्हाला उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये सगळे रिझन प्लस तुमचं जे काही शूज आहेत आता स्पोर्ट्सचे ते कुठले वापरायचे हे सुद्धा इन डिटेल्समध्ये उद्या सकाळी व्हिडिओ येणार आहे. सो अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अशी तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.